आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. डी ए दिवाळी मोठी भेट, कर्मचारी व पेन्शनधारकांना मिळणार हा मोठा लाभ, यादी पहा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारचे कर्मचारी किंवा निव निवृत्त पेन्शनर असाल तर तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. दिवाळीपूर्वी केंद्र सरकार महागाई भत्त्यात डी ए वाढ करण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे एक कोटी कर्मचारी आणि निवृत्तांच्या पगारात निवृत्तीवेतनात थेट वाढ होणार आहे. महागाई भत्त्यातील संभाव्य वाढ. सरकार जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याचा विचार करत आहे. सध्याचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के असून तो वाढवून अठ्ठावन्न टक्के होण्याची शक्यता आहे. सध्याचा डी ए पंचावन्न टक्के, प्रस्तावित डी ए तीन टक्के, नवीन डी ए अठ्ठावन्न टक्के. पगार आणि पेन्शनवर कसा परिणाम? महागाई भत्त्याची गणना मूळ वेतनावर बेसिक सॅलरी हो होते. त्यामुळे प्रत्येकाच्या पगारात आणि पेन्शनमध्ये होणारी वाढ वेगवेगळी असेल. पेन्शनधारकासाठी उदाहरण, मूळ पेन्शन नऊ हजार, सध्याचा डी ए पंचावन्न टक्के चार हजार नऊशे पन्नास. लाखों कर्मचारियों के लिए खुशखबर, अभी पंचावन पचपन टक्के डी ए है, इसके बाद तीन टक्के डी ए बढ़ने वाला अट्ठावन टक्के. मूळ पेन्शन नऊ हजार, सध्याचा डी ए पंचावन्न टक्के चार हजार नऊशे पन्नास, एकूण पेन्शन तेरा हजार नऊशे पन्नास. नवीन डी ए अठ्ठावन्न टक्के पाच हजार दोनशे वीस, एकूण पेन्शन वाढीनंतर चौदा हजार दोनशे वीस, मासिक वाढ दोनशे सत्तर. कर्मचाऱ्यांसाठी उदाहरण, किमान मूळ वेतन जर अठरा हजार असेल तर सध्याचा डी ए पंचावन्न टक्के नऊ हजार नऊशे, एकूण पगार सत्तावीस हजार नऊशे. नवीन डी ए अठ्ठावन्न टक्के दहा हजार चारशे चाळीस, एकूण पगारवाढीनंतर अठ्ठावीस हजार चारशे चाळीस, मासिक वाढ पाचशे चाळीस. महागाई भत्ता कसा निश्चित होतो? महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी एक ठराविक फॉर्म्युला वापरला जातो, जो C P I I W consumer price index for industrial works वर आधारित. डी ए टक्के बरोबर बारा महिन्याचा सरासरी C P I I W दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस दोनशे एकसष्ट पॉईंट बेचाळीस गुणिले शंभर. भविष्यात आणखीन वाढ होण्याची शक्यता. आठव्या वेतन आयोगाची एट पे कमिशन देखील चर्चा सुरू आहे. या आयोगाच्या शिफारसीनुसार किमान मूळ वेतन एकोणीस हजारवरून पंचवीस हजारपर्यंत वाढू शकते, यामुळे भविष्यात निवृत्तांना मोठा आर्थिक दिलासा मिळेल. सरकारने अजून कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही, परंतु मागील वर्षाचा ट्रेंड पाहता दिवाळीपूर्वी महागाई भत्ता वाढ होण्याची दाट शक्यता आहे. यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना आयुष्यात सणासुदीच्या काळात आर्थिक स्थैर्य येऊ शकते.
सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील शेवटचा महागाई भत्ता वाढ जवळजवळ निश्चित झाला आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे डी ए वाढ होत असते. सदर आकडेवारी ही केंद्र सरकारच्या कामगार विभागामार्फत महिनानिहाय सी पी आय बा बाजारातील महागाईचा विचार करून निर्देशांक जाहीर करण्यात येत असतो. सातव्या वेतन आयोगातील शेवटचा डी ए वाढ सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोगाची सुरुवात होणार आहे. यामुळे माहे जुलै दोन हजार पंचवीसचा डी ए ही वाढ ही सातव्या वेतन आयोगातील शेवटची डी ए वाढ असणार आहे. जानेवारी ते जूनपर्यंतचा ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक सी पी आय खालीलप्रमाणे पाहू शकता. महाना ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक सी पी आय जानेवारी दोन हजार प पंचवीसला एक त्रेचाळीस पॉईंट दोन, फेब्रुवारीला दोन प दोन हजार पंचवीसला एकशे बेचाळीस पॉईंट आठ, मार्च दोन हजार पंचवीसला एकशे त्रेचाळीस, एप्रिलमध्ये दोन हजार पंचवीसला एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच, मेमध्ये दोन हजार पंचवीसला एकशे चौवेचाळीस, जून दोन हजार पंचवीसला एकशे पंचेचाळीस. सातबाऱ्यातील वरील आकडेवारीचा विचार करता point to point inflation C P I I W चा ग्राफ हा वा वरून खाली जात आहे. यामध्ये ग्राहक निर्देशांकामध्ये उतरती दिशा दिसून येत असल्याने महागाई दरमध्ये उच्चांक वाढ झालेली आहे. डी ए वाढ वरील ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा तक्ता लक्षात घेता सरकारी कर्मचाऱ्यांचा डी एमध्ये चार टक्केपर्यंत म्हणजेच एकूण डी ए एकोणसाठपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सदर डी ए प्रथम केंद्र सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना लागू करण्यात येईल. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर डी ए वाढ लागू करण्यात येईल. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.